नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण फोर टक्स ब्लाऊजचं डायरेक्ट कपड्यावर कटिंग बघणार आहोत. तर बघा, इथे मी ब्लाऊज पीस घेतला आहे. खालच्या साईडने सरळ करून मार्किंग करायचं आहे आणि कटिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण बघा छातीच्या मापानुसार घडी टाकून घ्यायची आहे. तर आपल्या छातीचं माप आहे छत्तीस, छत्तीसचा चौथा भाग येतो नऊ इंच प्लस त्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन मिळून आपण साडेदहा इंचाची इथे घडी घेतली आहे. तर आता आपण उंचीचं माप टाकून घ्यायचं आहे. आपल्या ब्लाऊजची उंची आहे चौदा इंच, त्यामध्ये एक इंच पाठीमागच्या भागामध्ये आपण मिळवत असतो. तर इथे आपण पाठीमागच्या भागात आधी मार्किंग करत आहोत. तर इथे मार्किंग करून घेतलं आहे. आता आपण शोल्डरचं माप टाकूया. शोल्डर आहे आपलं साडेपाच इंच, साडेपाच इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. आता मुंडा आपण घेणार आहोत पावणे सहा इंचावर. तर जे वरचं माप आहे तेच खाली आहे का ते बघायचं आणि मग मुंड्याची सरळ रेष आखून घ्यायची आहे. तर सरळ रेष आपण इथे आखून घेतली आहे. तर छातीचं माप आपलं नऊ प्लस दीड इंच शिलाई मार्जिन. तर आता इथे पाठीमागच्या आणि पुढच्या मुंड्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे. पाठीमागचा मुंडा दीड इंचावर, पुढचा मुंडा एक इंचावर, अशा पद्धतीने मार्किंग करून मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर काही वेळेस आपला मुंडा मोजून घ्यायचा आहे, कधी वेळेस तो कमी होऊ शकतो किंवा जास्त होऊ शकतो, तर बरोबर आहे का नाही ते पाहायचं आहे बघा. तर आपला मुंडा आहे ते छाती छातीमध्ये पावणे आठ इंच, तर तो जास्त आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, आपण इथे मुंड्याची रेषा थोडी वरती घ्यायची आहे आणि नंतर पुन्हा मुंड्याला शेप द्यायचा आहे बघा. तर पुन्हा मुंड्याला शेप देऊन आपलं मुंडा राऊंड बरोबर आहे का नाही ते चेक करून घ्यायचं आहे बघा. तर अशा पद्धतीने आपला मुंडा राऊंड बरोबर आहे. तर जर तुमचा पण मुंडा राऊंड जर चेक केल्यानंतर कमी जास्त भरत असेल तर मुंड्याची रेष तुम्ही वरती किंवा खाली घेऊ शकता. जास्त येत असेल तर वरती घ्यायचा आहे आणि कमी येत असेल तर खाली ती मुंड्याची रेष वाढवायची आहे. तर आपण आता गळ्याचं मार्किंग करून घेऊया पाठीमागच्या. तुम्ही वरच्या साईडने पण गळ्याचं मार्किंग करू शकता किंवा पाठीमागची जी पट्टी असते आपली पाठीवर ती मोजून पण तुम्ही घेऊ शकता. तर अर्धा इंच मी खालून फोल्ड करण्यासाठी सोडला आहे आणि पावणे चार इंचावर इथे कमरेचं मार्किंग करून घेतलं आहे त्या पट्टीचं. तर आता वरती आपण दोन इंच गळा रुंदी घेतली आहे. वरच्या साईडने आपला गळा रुंदी येत आहे पावणे पावणे अकरा इंच. तर इथे गळ्याचं खाली आपण पावणे तीन गळा रुंदी घेतली आहे आणि गळ्याला मार्किंग करून घेतलं आहे. तर गळ्याला जर तुम्हाला आकार देता येत नसेल तर पावणे इंचावर कॉ कॉर्नरवरून द्यायचा आहे, वरती दीड इंच आणि ह्या साईडला दीड इंच देऊन गळ्याला व्यवस्थित शेप देऊन घ्यायचा आहे.
तशा पद्धतीने गोल आकार इथे देऊन घेतलेला आहे. बघा खूप डीप नेक आहे, त्यामुळे काय होत आहे आपण शोल्डर आपला आपल्याला कमी करावं, डीप नेकमध्ये शोल्डर आपण कमी घ्यायचा आहे. तर इथे हे साडेपाच इंच शोल्डर जास्त होणार आहे, तर इथे मी अर्धा इंच शोल्डर कमी केला आहे. जर जास्त डीप नेक असेल तर शोल्डरमध्ये अशा पद्धतीने बदल करायचा आहे. शोल्डर अर्धा इंच मी इथे कमी करून घेतला आहे. तर खालच्या गळ्याच्या साईडने बघा पाठीमागचा टक्स चार इंचावर घ्यायचा आहे, उभा टक्स साडेचार इंचावर सरळ रेषा आखून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंच हा टक्स असतो, म्हणजे पूर्ण एक इंचाचा हा टक्स आहे. कमरेच्या साईडने अर्धा इंच वरती घ्यायचा आहे, जेणेकरून टक्स घेतल्यानंतर जे दोन्ही को कोने खाली येतात, क्रॉस होतात, ते येणार नाहीत. हे अर्धा इंच आपण कमी केल्यानंतर. तर बघा आता आपण कटिंग करून घ्यायचं आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तो पाहिल्यानंतरच तुम्ही फोर टक्स ब्लाऊज अगदी परफेक्ट असं कटिंग करायला शिकणार आहात. अगदी सविस्तर आणि स्टेप बाय स्टेप असं मी इथे सांगितलेलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर इथे पाव इंच शोल्डर उतार द्यायचा आहे डीप नेकमध्ये. जर पाव इंच शोल्डर उतार झाला तर शोल्डरवर आप शोल्डर अजिबात उतरत नाही. तर हे मार्किंग दोन्ही साईडला करून घ्यायचं आहे. टक्सचं फिटिंगचं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने बघा आपण पाठीमागचा भाग मार्किंग करून कटिंग करून घेतलेला आहे. आता यावरून आप हा भाग पुढेच्या दुसऱ्या कपड्यावर ठेवून आपण पुढचा भाग कटिंग करून घेणार आहोत. पुढच्या भागामध्ये थोडं एक्स्ट्रा कापड घ्यायचं आहे, जेणेकरून अर्धा इंच आपल्याला हुक आणि आयपट्टीसाठी लागणार आहे बघा. तर गळ्याच्या बाजूने अर्धा इंच सोडून नंतर पाठीमागचा भाग ठेवायचा आहे. तर आता आपण योगपट्टीसाठी एक्स्ट्रा मार्जिन लागतं, त्यासाठी पुढच्या भागामध्ये एक इंच एक्स्ट्रा वाढून घ्यायचा आहे. एक्स्ट्रा एक इंच उंचीमध्ये इथे वाढून घ्यायचं आहे. तर पूर्ण उंची पुढच्या भागाची असणार आहे आपली दोन इंच. तर बघा छातीच्या छातीच्या बाजूने आणि कमरेच्या बाजूने सुद्धा आपल्याला एक्स्ट्रा कापड घ्यायचं आहे. तर या पद्धतीने सर्व मार्किंग करून झालेलं आहे. आता आपण मुंड्याचं माप टाकून घ्यायचं आहे. बघा एक्स्ट्रा घेतलेला आहे, व्यवस्थित चेक करून बघितलं आहे. आता आपला मुंड्याची जी रेषा आहे ती मोजून घ्यायची आहे. साडेपाच पावणे सहा इंचावर मुंड्याचं मार्किंग करून सरळ रेषा आखून घेतली आहे.
तर आपलं शोल्डर पण बरोबर आहे का नाही ते पण चेक करून घ्यायचं आहे. काही वेळेस पुढच्या आणि मागच्या भागात कमी जास्त होऊ शकतं, त्यासाठी व्यवस्थित पाठीमागचा भाग ठेवून चेक करून घ्यायचा आहे. तर अगदी हे बरोबर आहे बघा. पुढच्या भागाला एक इंचावर मार्किंग करायचं आहे. तर कमरेच्या साईडने तीन इंच आणि हुक गळ्याच्या साईडने तीन इंचावर मार्किंग करून योगपट्टीचं मार्किंग करण्यासाठी इथे रेषा आखली आहे. गळ्याच्या बाजूने एक इंचावर मार्किंग करून योगपट्टीचा आकार देऊन घ्यायचा आहे. कमरेच्या बाजूने अर्धा इंच वर, जेणेकरून बघा पाठीमागच्या भागात जे अर्धा इंच कमरेच्या बाजूने कमी केलं आहे तेच अंतर इथे पुढच्या भागात पण आपण कमी करून घ्यायचं आहे. आता आपण टक्सचं मार्किंग करणार आहे. आपल्या छातीचा चौथा भाग आहे नऊ इंच, त्यामध्ये दीड इंच मिळून घ्यायचा आहे आणि टक्सचं मार्किंग करून घ्यायचं आहे बघा. आणि त्यापासून आपण छातीचा दहावा भाग घ्यायचा आहे. छातीचा छत्तीस छातीचा दहावा भाग येतो तीन पॉईंट सहा आणि तीन पॉईंट सहावर इथे मार्किंग करून घ्यायचं आहे बघा. तर आलेला आहे तीन पॉईंट सहा, तर तीन पॉईंट सहावर इथे मी मार्किंग करून घेतलं आहे आणि त्यापासून अर्धा इंच खाली घ्यायचा आहे आणि मेन टक्स आपण तिथून घ्यायचा आहे. तर हा मेन टक्स आपला दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंचाचा असणार आहे. तर या टक्सपासून हुक आणि आयपट्टीचा टक्स दीड इंचावर घ्यायचा आहे आणि दोन्ही साईडला हा टक्स पाव पाव इंचाचा असणार आहे. आता कमरेच्या बाजूचा टक्स पण दीड इंचावर मार्किंग करायचा आहे आणि कमरेच्या बाजूने वरती दीड इंच घ्यायचा आहे आणि तो टक्स पण पाव पाव इंच म्हणजे अर्धा इंचाचा हा टक्स असणार आहे. तर आता मुंड्याचा साईडचा टक्स पण मुंड्यामधून घ्यायचा आहे बरोबर सेंटरमधून आणि कमरेच्या बाजूच्या टक्सकडून दोन इंच घ्यायचा आहे आणि हा टक्स दोन्ही साईडला पाव इंचापेक्षा कमी असला तरी चालेल. हा टक्स पूर्ण पाव इंच आला तरी त्याची रुंदी चालेल. तर आता गळ्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे बघा. गळा आहे आपला सहा इंच, अर्धा इंच शोल्डरमध्ये जाणार तर साडेसहा इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. खालच्या बाजूला अडीच इंच गळा रुंदी ठेवायची आहे, जेणेकरून गळा आपला घातल्यानंतर तो दाटणार नाही. वरच्या गळा रुंदीपेक्षा खालची गळा रुंदी नेहमी अर्धा किंवा पाव इंच एक्स्ट्रा घ्यायची आहे. पाव इंच शोल्डर उतार द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने पुढच्या भागाचं आपलं व्यवस्थित मार्किंग करून झालेलं आहे. बघा छातीचं माप आपलं नऊ इंच प्लस दीड इंच शिलाई मार्जिन आणि पुढच्या भागामध्ये बघा छातीमध्ये अर्धा इंच आपण एक्स्ट्रा घ्यायचा आहे. जो मुंड्यातला टक्स आहे त्यामध्ये आपलं अर्धा इंच जाणार आहे, त्यासाठी छातीमध्ये ते अर्धा इंच पुढच्या भागात वाढवून घ्यायचं. तसेच कमरेच्या बाजूने पण आपण दीड इंच एक्स्ट्रा वाढवून घ्यायचा आहे, दीड किंवा एक इंच एक्स्ट्रा वाढवून घ्यायचा आहे, जेणेकरून जो मेन टक्स आहे तो टक्स घेतल्यानंतर कमरेमध्ये आपला ब्लाऊज फिट होणार नाही, व्यवस्थित बसेल त्यासाठी, किंवा तिथे कमी पडणार त्यासाठी एक इंच ते आपण तिथे वाढवून घेतलेलं आहे कमरेच्या बाजूने पण. तर अशा प्रकारे फ्रंट साईड बाजूचं मार्किंग करून झालेलं आहे. तर आता आपण कटिंग करून घेऊया. तर अगदी सविस्तर असं मी तुम्हाला फोर टक्स ब्लाऊजचं हे परफेक्ट असं कटिंग इथे दाखवलेलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगत चला आणि व्हिडिओ आवडत असतील तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर बघा अशा पद्धतीने इथे आपण आता योगपट्टीचं कटिंग करून घेत आहोत. एक्स्ट्राचा अर्धा इंच ते कट करून टाकायचं आहे. सर्व जे टक्स आहे त्यांना कट्स देऊन घ्यायचे आहे, जेणेकरून शिलाई करताना आपल्याला प्रॉपर शिलाई त्याच्यावरच करता येणार आहे. अशा प्रकारे बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट त्यावर ठेवून बघायचा आहे. अगदी परफेक्ट असं इथे आपण कटिंग करून घेतलेलं आहे. बघा योगपट्टी मुंडाला मुंडा जोडून बघायचा आहे आणि बघा योगपट्टी व्यवस्थित जोडून सगळं अगदी परफेक्ट असं कटिंग आपलं आलेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, फ्रंटचं दोन्ही बाजूला मार्किंग करून घ्यायचं आहे ते टक्सचं. अशा पद्धतीने हे टक्सचं मार्किंग आपलं इथे आपण करून घेतलेलं आहे बघा. तर अशा पद्धतीने शोल्डरला पण मार्किंग करून घ्यायचं आहे. जोडण्या जोडताना आपल्याला शिलाई अगदी व्यवस्थित त्यावर करता येते. योगपट्टीवर पण मार्किंग करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे फ्रंट आणि बॅक तयार झाले. आता आपण बाहीचं कटिंग करणार आहोत. बाहीसाठी आपण इथे डबल फोल्ड कापड घेतला आहे. तर बाहीची उंची आहे सव्वा पाच इंच एक्स्ट्रा, त्यामध्ये एक इंच मिळून घ्यायचे सव्वा सहा इंच आपला दंडघेर साडेपाच इंच, दीड इंच शिलाई मार्जिन. कॅप हाईट आपण घेतली आहे पावणे तीन इंचावर, त्यातून सरळ रेषा आखून घ्यायची आहे आणि आपला मुंडा घेराचं माप टाकायचं आहे पावणे आठ इंच प्लस दीड इंच शिलाई मार्जिन. आता फिटिंग आणि त्या रेषा आखून घ्यायच्या आहेत, क्रॉस रेषा आखून घ्यायची मुंडा घेराची, दीड इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे आणि त्यामधून पाठीमागच्या मुंड्याचा शेप द्यायचा आहे. आता तिथूनच आपण पुढच्या मुंड्याचा पण शेप देऊन घ्यायचा आहे. आता आपण कटिंग करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण बाहीचं इथे कटिंग करून घेतलेलं आहे. फिटिंगला कट देऊन घ्यायचा आहे आणि बाही जोडण्यासाठी सेंटरला कट देऊन पुढचा मुंडाचा शेप अशा पद्धतीने कट करून टाकायचा आहे. तर बघा इथे बाहीचं परफेक्ट असं इथे कटिंग करून झालं आहे. आपलं फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.